नमस्कार, श्री स्वामी समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर बघा, लवकरच दत्त जयंती येत आहे. अगदीच की सर्वांनी आपण गुरुचरित्र पारायणाला सुरुवात केलेली आहे. अगदीच की 2-3 दिवसामध्ये सांगता सुद्धा होणार आहे. बघा, गुरुचरित्र पारायणाची सांगता कशी करावी. जर बघा तुम्ही केंद्रात पारायण करत असाल तर अगदीच तिथं काही करायची गरज नसते, पण तुम्ही जर घरी पारायण करत असाल तर तुम्हाला गुरुचरित्र पारायणाची सांगता कशी करावी तर त्याचा सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनेलवरती लवकरच येणार आहे. पण आज आपल्याला दत्त जयंती कशी साजरी करावी त्याबद्दल थोडक्यात माहिती सांगणार आहे. सेवा कोणत्या करायच्या, त्यानंतर षोडोपचार अभिषेक स्वामींच्या मूर्तीवरती कसा करायचा, तर त्याचबद्दल माहिती असणार आहे. तर व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा. तर बघा, आपल्याला दत्त जयंतीच्या दिवशी बघा 4 डिसेंबरला दत्त जयंती आलेली आहे. तर दत्त जयंतीच्या दिवशीच म्हणजेच पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला दत्त जयंती दिवशीच प्रदोष काळामध्ये सत्यनारायण सुद्धा करायचा आहे. जर तुम्हाला खरंच शक्य असेल तर या दिवशी बघा मार्गशीर्ष महिना सुद्धा आहे. अगदीच महिनाभर जरी शक्य नाही झालं तरी दत्त जयंतीच्या दिवशी आपल्याला पौर्णिमेनिमित्त सत्यनारायण हा करायचा आहे. खरंच शक्य असेल तर दत्त जयंतीच्या दिवशीच प्रदोष काळामध्ये सत्यनारायण करण्याचा प्रयत्न करा. सत्यनारायण कसा करावा आपल्या चॅनेलवरती तो व्हिडिओ आहे, इन डिटेल माहिती त्यामध्ये दिलेली आहे. तर बघा, या दिवशी म्हणजेच दत्त जयंतीच्या दिवशी सकाळी लवकर उठावं. त्यानंतर शुचिर्भूत झाल्यानंतर न बघा अगदीच या दिवशी तुम्ही खडमीठ गोमूत्र टाकून फरशीसुद्धा पुसायची आहे, हळद वगैरे टाकून. मेन म्हणजे तर बघा आपल्याला उंबऱ्याला सुद्धा हळदीचं लेपन करायचं आहे. त्याचबरोबर येतं की या दिवशी बघा सर्व काही आवरल्यानंतर शुचिर्भूत झाल्यानंतर मेन म्हणजे तर या दिवशी पिवळी वस्त्र परिधान करण्याचा प्रयत्न करा. दत्त जयंती आणि खास करून गुरुवार आलेला आहे दत्त जयंतीच्या दिवशी, त्यामुळे खरंच हा दिवस खरंच खूप महत्त्वपूर्ण मानला गेलेला आहे दत्तभक्तांसाठी. तर या दिवशी बघा सकाळी लवकर उठायचं, शुचिर्भूत झाल्यानंतर ना तुमच्याही घरात दत्त महाराजांची मूर्ती, फोटो किंवा अगदीच की स्वामी महाराजांची मूर्ती, फोटो असेल तर त्यावरती अभिषेक कसा करा. अगदीच फोटो असेल तर त्यावरती आपल्याला अभिषेक करता येणार नाही, पण तुम्ही नक्की सेवा करू शकता. पण तुमच्याकडे जर स्वामींची मूर्ती, दत्त महाराजांची मूर्ती असेल तर त्यावरती आपल्याला षोडोपचारे अभिषेक करायचाच आहे. तर तो अभिषेक कसा करावा, तर बघा आपल्याला अगदीच की रोज आपण पाण्याने अभिषेक करतो किंवा दुधाने अभिषेक करतो, पण या दिवशी आपल्याला अभिषेक अगदीच तुम्ही पंचामृताने करू शकता, त्यानंतर चंदनाने अभिषेक करू शकता. त्याचबरोबर बघा अगदीच दुधाने सुद्धा करू शकता किंवा गंगाजल हे सर्व काही मिश्रित त्यांनी सुद्धा अभिषेक करू शकता, तुमची जशी इच्छा असेल त्या पद्धतीनं. बघा पंचामृताने जर अभिषेक केला तर सर्व काही त्यामध्ये येणारच आहे, पण तुम्हाला सेपरेट अभिषेक करायचा असेल तसं सुद्धा तुम्ही नक्कीच करू शकता. त्याचबरोबर येतं की अभिषेक म्हणजेच अभिषेक करत असताना आपल्याला सेवा कोणत्या करायच्या आहेत, तर सर्वप्रथम आपल्याला अभिषेक करत असताना अगदी छोटी मूर्ती असेल तर गळती लावून द्या आणि सर्व काही तुम्ही वाचन करू शकता सेवा. त्याचबरोबर बघा, जर मोठी मूर्ती असेल तर तुम्ही अगदीच गळतीही नसेल तर तुम्ही एक जणांनी अभिषेक करायला बसा. एका जणांनी जरी ते सर्व काही नाही का स्तोत्र वगैरे पठण केलं तरीसुद्धा काही हरकत नाही. अगदीच तुम्ही स्वतः करणार असाल तरीसुद्धा पठण करता करता जर शक्य असेल, शक्यतो दोघांनीच बसा, गळती नसेल तर, पण शक्य नसेल दोघांनी म्हणजे कोणी तुमच्याकडे अभिषेक करणारं नसेल, तुम्हाला स्वतःहून करावं लागत असेल तर तुमच्या ह्यानी तुम्ही नक्कीच करू शकता. तर बघा, सर्वप्रथम की आपल्याला पहिल्यांदा गणेश अथर्व शीर्षक म्हणायचं आहे. फलश्रुती म्हणायची नाहीये, फक्त एकदा गणेश अथर्व शीर्षक आपल्याला एकदा म्हणायचं आहे. त्याचबरोबर येतं की पुरुष सूक्त. पुरुष सूक्त अगदीच तुम्ही 16 वेळा पठण करू शकता. बघा, एवढा महत्त्वपूर्ण दिवस आहे दत्त जयंतीचा. जेवढी जास्त सेवा तेवढीच आपल्यावरती दत्तकृपा होणार आहे. बघा, खूप साऱ्या संकटी अडचणी तुमच्या आयुष्यात चालू आहेत, त्यातून मार्ग मिळण्यासाठी तुम्ही नक्कीच या दिवशी सेवा करू शकता. त्याचबरोबर बघा, श्रीसूक्त तुम्ही 16 वेळा पठण करू शकता. पवमान सूक्त तुम्ही एकदा पठण करू शकता. रामरक्षा तुम्हाला फलश्रुती म्हणायची नाहीये, 1 ते 9 ओवींपर्यंतच तुम्हाला रामरक्षा म्हणायची आहे. अगदीच की तुम्हाला जास्त वेळ म्हणजे नाही का सेवा करणं नसेल जमत तरीसुद्धा तुम्ही एकदा एकदा सुद्धा म्हणू शकता. बघा, पहिल्यापासून सांगते, गणपती अथर्व शीर्षक फलश्रुती म्हणायची नाहीये, पुरुष सूक्त एकदा म्हणू शकता, त्यानंतर श्रीसूक्त एकदा म्हणू शकता. फलश्रुती नाही म्हटली तरी चालेल, तुम्हाला म्हणायची असेल तर हात जोडून बसावं. त्याचबरोबर येतं की पवमान सूक्त एकदा म्हणायचं आहे. रामरक्षा 1 ते 9 ओवींपर्यंत म्हणायचे आहे, तिथून पुढं 10व्या ओवीपासून पुढं फलश्रुती आहे, त्यामुळे फलश्रुती नाही म्हटली तरीसुद्धा काहीच हरकत नाही आहे. पंचामृताने किंवा तुम्हाला जसं अभिषेक करायचा आहे त्या पद्धतीनं तुम्ही अभिषेक करू शकता. त्याचबरोबर बघा, जी स्वामींची मूर्ती आहे किंवा दत्त महाराजांची मूर्ती आहे, अभिषेक झाल्यानंतर अगदीच कशानेही तुम्ही अभिषेक करा, त्यानंतर पाण्याने आपल्याला अभिषेक करायचा आहे. ज्यांना काहीही करणं शक्य होत नाही त्यांनी अगदीच की 108 वेळा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ ह्या मंत्राचा नामजप करत सुद्धा तुम्ही अभिषेक करू शकता. किंवा अगदीच की दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा सुद्धा नामजप करत तुम्ही नक्कीच अभिषेक करू शकता. स्वामींची मूर्ती किंवा दत्त महाराजांची मूर्ती आपल्याला स्वच्छ वस्त्राने पुसून घ्यायची आहे. त्यानंतर जर तुमच्याकडे वस्त्र असतील तर स्वामी महाराजांना तुम्ही वस्त्र परिधान करू शकता. फेटा, टोपी जे काही तुमच्याकडे असेल तर ते परिधान करू शकता. त्याचबरोबर या दिवशी चाफ्याच्या फुलांना म्हणजे अगदीच तुम्हाला शक्य झाली तर चाफ्याची फुलंसुद्धा महाराजांना अर्पण करू शकता, त्याचा हार महाराजांना घालू शकता किंवा कोणत्याही पिवळ्या रंगाची फुलं महाराजांना अर्पण करू शकता. त्याचबरोबर आपल्याला हिना अत्तरसुद्धा महाराजांना लावायचं आहे, जे की महाराजांना अतिशय प्रिय आहे हिना अत्तर. तर ते सुद्धा तुम्हाला धार्मिक दुकानात नक्कीच भेटून जाईल, तर ते लावायचं आहे. त्यानंतर न बघा या दिवशी अगदी जे काही या दिवशी तर दत्त जयंतीनिमित्त सर्वजण उपवास करत असतात. अगदीच गुरुचरित्र पारायण करणार तर सलग सर्वच जण उपवास करत असतात. दत्त जयंतीचा उपवास हा आपल्याला एकादशीप्रमाणे धरायचा असतो, जे की बघा म्हणजे दत्त जयंतीच्या दिवशी उपवास धरलेला दुसऱ्या दिवशी आपल्याला गुरुचरित्र पारायण सांगता झाल्यानंतर सोडायचा असतो. अगदीच तुम्हाला बघा कोणी कोणी तर सकाळी धरतं, संध्याकाळी सोडतं, तुमच्या इच्छेनुसार, किंवा अगदीच की बघा तुम्ही जरी नसेल गुरुचरित्र पारायण केलं तरीसुद्धा तुम्ही एकादशीप्रमाणेच व्रत करू शकता, म्हणजेच ते उपवास धरू शकता दत्त जयंतीचा. अगदीच की आजारी आहात किंवा खूप शारीरिक अडचणी आहेत तर तुम्ही उपवास खरंच धरू नका. उगाच स्वतःला त्रास करून उपवास धरण्यात काहीही अर्थ नाही. त्यापेक्षा तुम्ही सेवा करा, अभिषेक करा, तुम्हाला जसं जमेल तशी सेवा करा. आणि त्याचबरोबर बघा जे अभिषेक केलेलं तीर्थ आहे तर ते घरातील सर्वांनी ग्रहण करायचं आहे थोडं थोडं. त्याचबरोबर घरात सुद्धा शिंपडायचं आहे आणि बाकीचं तीर्थ अगदी सर्व तुम्ही पिला तरी काही हरकत नाही, किंवा ते जे शिल्लक राहिलेलं तीर्थ आहे तर ते तुम्ही तुळशीला न टाकता कोणत्याही कुंडीमध्ये आपल्याला ते टाकायचं आहे. अगदीच की बघा मंदिरात सुद्धा रोज अभिषेक होत असतो केंद्रात, तर तिथं सुद्धा अभिषेक केलेलं तीर्थ सर्वांना दिलं जातं. खरंच ते अमृतासमान असतं. अगदीच घरी काहीही नाही सेवा करता आली तरी सुद्धा तुम्ही केंद्रात जा, तिथं सामूहिकरित्या सेवा केली जाते. त्याचबरोबर बघा या दिवशी तुम्ही अभिषेक केल्यानंतर ना अगदीच तुम्हाला जर खरं शक्य असेल, तुम्हाला जर वाटत असेल मनापासून, तर या दिवशी तुम्ही स्वामी समर्थ महाराजांचा फोटो किंवा मूर्ती किंवा अगदीच दत्त महाराजांची मूर्ती फोटो असेल तर त्याची सेपरेट पूजा मांडणी सुद्धा करू शकता. त्यांना बघा चाफ्याची फुले अर्पण करू शकता किंवा कोणतीही पिवळ्या रंगाची फुलं अर्पण करायची आहे. त्याचबरोबर तुम्ही अगदीच पिवळी मिठाई अर्पण करू शकता, म्हणजे प्रसाद नैवेद्यामध्ये ठेवू शकता. त्याचबरोबर बघा अगदीच की तुम्ही या दिवशी जे काही फळे असतील किंवा दूध साखरेचा नैवेद्यसुद्धा तुम्ही ठेवू शकता. अगदी खडी साखर ठेवली तरीसुद्धा काहीच हरकत नाहीये. आपण किती मनापासून सेवा करतोय तर तेच महाराज बघत असतात. तर अभिषेक असू देत किंवा जे काही पूजा मांडणी असू देत तर ते सर्व काही आपल्याला सकाळीच करून घ्यायचे आहे आणि 12:39ला आपल्याला दत्त जन्मोत्सव साजरा करायचा आहे. या दरम्यान तुम्ही अगदीच की बघा अगदीच 12 नंतर तुम्ही सेवेला लागू शकता. बघा या दिवशी गुरुचरित्राचा जो चौथा अध्याय आहे तर तो आपल्याला 12:39च्या आत म्हणजेच अगदी 12 नंतर तुम्ही पठण करू शकता. दत्त महाराजांच्या जन्माबद्दलची माहिती सर्व काही त्या अध्यायामध्ये दिलेली आहे, जो की गुरुचरित्राचा चौथा अध्याय आहे तो, तर तो देखील आपल्याला या दिवशी नक्की पठण करायचा. तीच की बघा जर केंद्रात गेला, मंदिरात गेला तर या दिवशी सामूहिकरित्या तिथे सेवा केली जाते. तुम्हाला बघा जरी तिथं नाही जाणं शक्य झालं किंवा अगदीच तुमच्या इथं केंद्र नाहीये, मठ नाहीये, तर तुम्ही घरी सुद्धा गुरुचरित्राचा चौथा अध्याय पठण करू शकता. अगदीच गुरुचरित्र नाहीये बघा छोट्या एका अध्यायाचं सुद्धा सेपरेट छोटं पुस्तक भेटत असतं, तर तुम्ही चौथा अध्यायसुद्धा धार्मिक दुकानामध्ये नक्कीच तुम्हाला भेटून जाईल, तो सुद्धा तुम्ही नक्कीच आणू शकता, पठण करू शकता या दिवशी दत्त जयंतीच्या दिवशी. त्याचबरोबर जरी नाही भेटला तरीसुद्धा तुम्हाला गुगलला ती PDF भेटून जाईल, तिथं बघूनसुद्धा तुम्ही नक्कीच म्हणू शकता. त्याचबरोबर येतं की अगदीच की विटाळ आहे, मासिक पाळी आहे किंवा अगदीच की तुम्हाला करणं शक्य होणार नाही या दिवशी, तर तुम्ही नक्की श्रवणसुद्धा करू शकता. त्याचबरोबर येतं की बाकीच्या कोणत्या सेवा करायच्या, तर बघा अगदीच तुम्ही सकाळीसुद्धा सर्व काही सेवा करू शकता. 12:39च्या आत गुरुचरित्राचा चौथा अध्याय पठण करू शकता. त्यानंतर ना शार्प 12:39ला आपल्याला आरती करायची असते, जे की तुम्ही गणपती बाप्पांची आरती करायची आहे, स्वामी महाराजांची आरती करायची आहे, दत्त महाराजांची आरती करायची आहे, गायत्री मातेची आरती करू शकता, देवीची आरती करू शकता. हे सर्व काही आरती आपल्या नित्यसेवा पुस्तकामध्ये आहेत, त्या सर्व काही आरत्या तुम्हाला घ्यायच्या आहेत. बघा अगदीच की या दिवशी जर घरी दत्त जयंती साजरी करत असाल तर अन्नदानाला तेवढंच महत्त्व आहे. अन्नदान तुम्ही नक्कीच करू शकता. अगदीच पिवळी खिचडी, पिवळ्या रंगाचे पदार्थ असू देत किंवा अगदीच की पिवळ्या रंगाच्या गोष्टी कोणत्याही तुम्ही दान करू शकता. बघा या दिवशी अगदीच की तुम्ही मंदिरात केळी सुद्धा नेऊ शकता. जे काही पिवळ्या रंगाच्या मिठाया असतील किंवा पदार्थ असतील तर ते तुम्ही नक्कीच केंद्रात मठात तिथं सुद्धा दान धर्म करू शकता. किंवा अगदीच घरी जरी तुम्ही दत्त जयंती साजरी करत असाल तरी सुद्धा या दिवशी तुम्ही नक्कीच अन्नदान करायला हवं. त्याचबरोबर बघा अन्नदानाला जेवढं महत्त्व आहे तेवढं सेवेला सुद्धा महत्त्व आहे. अगदीच की गोरगरिबांना तुम्ही या दिवशी अन्नदान करू शकता. बघा अगदीच की काही जणांना तर एक वेळेचं खायला सुद्धा भेटत नाही, अशा व्यक्तींना सुद्धा तुम्ही नक्कीच अन्नदान करू शकता. त्याचबरोबर येतं की तुम्ही सेवा सुद्धा या दिवशी करायची आहे. बघा केंद्रात किंवा अगदीच मठात स्वामी चरित्र सारामृताचं सुद्धा सामूहिकरित्या पठण केलं जातं, तिथं सुद्धा तुम्ही नक्कीच की स्वामी चरित्र सारामृत पठण करू शकता. त्याचबरोबर दत्त बावनी सुद्धा या दिवशी पठण करू शकता. दत्तस्तुती असू दे ते पठण करू शकता. जेवढी जास्त तुम्हाला सेवा करू वाटेल तेवढी सेवा तुम्ही या दिवशी करू शकता. अगदी श्रवण सुद्धा करू शकता. बघा या दिवशी सर्व सेवा असणार आहे, धावपळ असणार आहे, तुम्हाला जेवढी जमेल तेवढी सेवा करण्याचा म्हणजे प्रयत्न करा. त्याचबरोबर बघा स्वामी समर्थ महाराजांच्या 11 माळे जप करू शकता. त्यानंतर दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा सुद्धा तुम्ही जास्तीत जास्त माळी करू शकता किंवा 108 वेळा सुद्धा हा मंत्र म्हणू शकता. ह्या सेवा ज्या आहेत तर त्या दत्तकृपेसाठी आपल्याला पुरेशा आहेत. जे काही तुमच्याकडे सेवा असतील बघा तुम्हाला माहिती असतील तर त्यासुद्धा तुम्ही नक्कीच करू शकता. गुरुचरित्राचा 14वा अध्याय आणि 18वा अध्याय तर खरंच खूप पॉवरफुल आहे, तो सुद्धा तुम्ही नक्कीच पठण करू शकता. या दिवशी ज्या सेवा तुम्हाला जास्तीत जास्त करता येतील तर त्या नक्कीच करायला विसरू नका. अगदीच तुम्हाला समजलं असेल की दत्त जयंती कशी साजरी करावी, कोणता नैवेद्य, त्यानंतर ना पूजा मांडणी किंवा बाकीचं सर्व काही तुम्हाला नक्कीच समजलं असेल. नक्की करण्याचा प्रयत्न करा. वर्षातून एकदा दत्त जयंतीनिमित्त आपण सर्वच जण सेवा करत असतो.
दत्त जयंती साजरी करत असतो. त्यामुळे नक्की सेवा करण्याचा प्रयत्न करा. अगदीच काही कारणांमुळे किंवा अगदी सेवा करणं जरी नाही झालं तरी श्रवण करण्याचा प्रयत्न करा. जेवढे जमतील तेवढ्या सेवा करा. आतापुरतं एवढंच. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनेलवरती नवीन असाल तर असंच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.